तर गाईज, हे दादांचं तुम्हाला ढोकाळीचं हायलँडचं ऑफिस जो दिसतं आहे, तर मी हा रस्त्याचा व्हिडिओ करते का तर ज्यांना कोणाला आमचं मंगलमूर्ती कला केंद्राचा जो वर्कशॉप आहे तो माहिती नाही, त्यासाठी हा रस्ता जो आहे तो रेकॉर्डिंग केलेला आहे मी. तर हायलँडवरनं डायरेक्ट सरळ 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 आल्यावर या साईडला लेफ्ट साईडला नंदीबाबाचं मंदिर आहे, त्या साईडला न जाता राईट साईडला जायचं आहे. राईट साईडला गेल्यावर जो टर्न मारलाय तर त्याच्या लगेच लेफ्ट साईडला हे बघा, हे दोन शेड दिसतात, एक ब्ल्यूवाला, दोन ब्ल्यूवाले दिसतात. सो पहिलंवाला नाही, आपला हा दुसरा मंगलमूर्ती कला केंद्र हे बाहेर जो बघा असा बॅनर लिहिलेला आहे. तर येस, हा आपला ढोकाळीचा सेकंड वर्कशॉप आहे आणि या वर्कशॉपचं आज ओपनिंग करणार आहे. तर ज्यांना कोणाला मूर्त्या बुक करायच्या असतील तर मी व्लॉगमध्ये बोलली आहे, तर आता मी पुढे बोलली आहे, तर आता मी हे जी स्टार्टिंग केले तेव्हाही मी तुम्हाला सांगते. आणि मस्तपैकी हा असा मोठाच्या मोठा असा शॉप आहे आणि सगळ्या छान छान बाप्पांच्या मूर्त्या आणल्या आहेत आणि तुम्ही नक्कीच बघायला या आणि लवकरात लवकर बुक करा. सो अशा बघा सगळीकडे लावल्या आहेत, मस्तपैकी रॅक लावले आणि मोठाच्या मोठा असा शॉप आहे. आणि ही आहे बाप्पाची मूर्ती. तर बोला गणपती बाप्पा मोरया.
हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर तुम्हाला रस्ता समजलाच असेल, नरी आलाय की कुठून आहे आणि आमचा स्टॉल ढोकळीला कुठे आहे, तर तुम्हाला रस्ता कळलाच असेल. सो येस, आज आहे आमच्या मंगलमूर्ती कला केंद्राचं सेकंड जो स्टॉल आहे, आमचा दुसरा वर्कशॉप आहे, तर त्याचं आज ओपनिंग आहे, तर पूजा करणार आहे. तर नरीची बायको आली आहे तिथे, जया. नरी आलाय आणि माझ्या नवऱ्याला तुम्ही बघितलात. सो चला आता आम्ही पूजा करून घेतो आणि नंतर तुम्हाला भेटतो.
तर तुम्हाला इथे मी पानाचा विडा आणि हळद कुंकू लावताना दिसते. तर शुभ कार्याची नेहमी सुरुवात करताना आपण गणपती बाप्पाला मान देतो, तर पाण्याच्या विड्याने देतो. पाण्याचा विडा म्हणजेच पान सुपारी आणि असा करून हळदी कुंकू वाहून आपण त्याला मान देतो. तीच आपली पहिली गणपती बाप्पाची पूजा असते. सो त्यानंतर हे जे आमचे रॅक आहेत <coughs> त्या रॅकला मी हळदी आपला हार लावलेला आहे.
आणि त्यानंतर हा जो नारळ दिसतोय, तर आपण कुठल्याही शुभ कार्याला सुरुवात करताना आपण नारळ फोडतो आणि नारळाची म्हणजे त्या जागेवर मान देतो आणि नारळ फोडून आपण शुभ कार्याला सुरुवात करतो. सो त्यासाठी मी जागेच्या इथे नारळ ठेवलाय आणि हे जे पावती बुक आहे त्या पावती बुकाला स्वस्तिक काढून हळदी कुंकू लावून जसं बाळकुमच्या स्टॉलला जसं पावती बुकाला केलेलं होतं तसंच याही इकडच्याही वर्कशॉपसाठी हे नवीन पावती बुकाची पूजा केली जाते. त्यानंतर मी अगरबत्ती दिवा लावून सगळ्या पूर्ण मूर्त्यांची पूजा करून दरवाजाची पूजा करून दरवाजामध्ये रांगोळ्या काढलेल्या होत्या आणि अगरबत्ती बाहेर लावली. त्यानंतर नरीला सांगितलं की हार लाव दरवाजाला. शेवटी बांबूने बांधलं काही असेल तरी तो आपला आपल्यासाठी तो दरवाजाच आहे, तर आपण दरवाजात नेहमी हार घालतोच काही कार्यक्रम असेल तरी. त्यानंतर तुम्हाला हे जे दिसत आहे कापूर पेटवते. कापूर हे दरवाजामध्ये कुठलंही आपल्या तुमच्या घरातही तुम्ही कधीही काही पूजाविधी असेल किंवा काही असेल तर तुम्ही हे असं दरवाजामध्ये कापूर जाळून, कारण घरामध्ये आपल्या नेगेटिव्हिटी येऊ नये म्हणून बाहेरच ती राहावी त्यासाठी आपण ही दरवाजामध्ये कापूर पेटवून पूजा करतो. त्यानंतर नरीने, नरीच्या बायकोने, माझ्या नवऱ्याने पूजा बिजा केली, पाया बिया पडले आणि नंतर नारळ फोडला माझ्या नवऱ्याने.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती. सो फायनली आमची पूजा झालेली आहे आणि पूजा झाल्यावर आमचा नाश्ता चालू आहे. मेंदू वडा, डोसा.
पडेल.
ये बस
घे आता.
मी तिकडे येऊ?
हा, कुठे पण ये, काय त्याला काय.
ना बस घे वडे, बस बस. तर चला आता आम्ही नाश्ता करून घेतो.
तो कुठे तेवढा कोपऱ्यात कशाला?
अरे कशाला ती. तर गाईज पूजा झाली आहे, नाश्ता पण झालाय या स्टॉलवर आणि आता मी निघते घरी जायला. मला घरी गेल्यावर भेटते. आली आहे घरी आणि मस्तपैकी पूजा झाली. आणि आता सकाळी निघण्याच्या आधी मी चपात्या बिपात्या करून गेलेली, तर जेवणाला काय बनवते तुम्हाला दाखवते. तुम्हाला कोणाला जर बुक करायचे असतील ढोकाळी साईडला जे आपले कोण जेवढे आपले यूट्यूब फॅमिलीचे मेंबर्स आहेत, तर कोणाला मूर्त्या बघायच्या असतील तर नक्कीच आपल्या मंगलमूर्ती कला केंद्रामध्ये जो आपला वर्कशॉप आहे ढोकाळीला, तर तिथे नक्कीच जा आणि बघा, खूप छान छान मूर्त्या आहेत. आणि लवकरात लवकर तिकडे जाऊन तुम्ही बुक करा आणि मला कमेंट करून सांगा. आणि ज्या दिवशी कोणाला बुक करण्यासाठी तुम्ही जात असाल आणि आपले कोणी मेंबर्स असतील, फॅमिली मेंबर म्हणजे आपले जे सबस्क्रायबर असतील आणि कोणाला भेटायची इच्छा असेल मला, तर नक्की कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला एक दिवस देईन. सो त्या दिवशी मला येऊन तुम्ही तिथे भेटा, हो की नाही? सो मलाही भेटायची तुम्हाला संधी भेटेल. तर चला आत्ताच आली आहे, कपडे बिपडे चेंज करते आणि जेवायला माझ्या नवऱ्याने सांगितलं चपाती बनवतेस, बनवली आहेस तर सुकी मच्छी काहीतरी कर. तर कर्दी त्याला आवडते, तर नेहमी नेहमी कर्दी कर्दी काय, तर जवळा करते, सुका जवळा. धैर्य तर खाणार नाही, तर धैर्यासाठी ऑमलेट, दुसरं काही नाही. सो चला, जेवण झालेलं आहे. जेवणाला काय बनवलं आहे ते तुम्हाला दाखवते. आणि साडेबारा वाजले, अजून धैर्य आला नाही. धैर्य स्कूलला आहे. हो, थांबा तुम्हाला काय दाखवते. मी जवळा केलेला होता आज आल्यावर, आणि ते अंडी आहेत. धैर्याने काय खाल्लं जवळा, आता वाटत नाही तीन अंडी आहेत, ऑमलेट करून देईन त्याला. आणि हे ना कालचं थोडंसं गावठी चिकन होतं, त्याचा थोडासा रस्सा उरलेला. आणि इथे आहेत, अरे यार डब्बा, चपात्या केलेल्या आहेत आणि कालची एक भाकरी आहे. सो असं आजचं जेवण आहे. तर धैर्य आल्यावर पप्पांना जेवायला वाढेन, धैर्याला पण जेवायला वाढेन. धैर्य काय बघ जेवते विचारेन त्याला. आणि त्याच्यानंतर मी झोपेन लवकर, कारण सॅटर्डे आजचा माझ्या स्टॉलची पूजा पण होती आणि मला करायचं पण काय बोलतात झोपायचं पण होतं. एकच दोनच दिवस भेटतात सॅटर्डे संडे आणि आरामाचे असतात, त्यामुळे आजचा दिवस पण गेला. पण आता मी झोपणार आहे आणि नंतर मग तुम्हाला भेटते. तर चला, धैर्य आलाय स्कूलवरून. हम्म जेवायचं का नाही? होय नाटक्या, हा झोप आले का? उठ चल, चपाती खाऊन घे, आमलेट बनवते.
नाही
हा मग उठ, कपडे चेंज कर, कपडे चेंज
नाही. अरे हा ना, अरे
कपडे चेंज कर, उठ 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 उठ, चल.
उठलो उठलो.
उठलो नाही, उठ. बघ पर झोप झोप आली ना, चल चल.
पप्पांना जेवायला वाढलाय. हा बघा, हा उघडा बघा. हा काय धैर्य काय जेवत नाहीये, तर मी पण मला भूक नाही, मी सध्या झोपते. आणि मग अरे मला फार झोप आली आहे. आ झोपून उठल्यावर जेवेन, आता मी जेवणार नाही. सो माझा नवरा पण आलाय, तर तो आता आल्यावर एवढ्यात काही जेवणार नाही. आणि त्याचा टायमिंग असतो माझ्या नवऱ्याचा दोन वाजता जेवायचा. तर मी तुम्हाला नंतर भेटते, बाय. आणि गाईज झोपून उठली आहे, दुपारी जेवली नाही. तुम्हाला दाखवलं, पप्पांना आणि धैर्याला जेवायला वाढला आणि झोपलेली ती आता उठली आहे. तर आता एवढा लेट झालाय, पाच पाच वाजलेत. आता काय जेवू पाच वाजता, जाऊ दे, काहीतरी कॉफी बिफी पिते आणि बिस्किट खाते. सो असं आहे. आणि आज आहे सुजाताचा बड्डे, तर आम्ही आज सगळेजणी भेटणार आहोत सुजाताच्या बड्डेला. तर जेव्हा मी आणि प्रमिला बाईकवरनं जाणार आहोत आणि एकता तिच्या बाबूला घेऊन मागून येणार आहे, तर तिथे गेल्यावर भेटेन आता डायरेक्ट. सो चला, प्लॅनमध्ये थोडासा चेंज झालेला आहे. सुजाताकडे तर जाणारच आहे, पण माझ्या नवऱ्याचा बड्डे आहे आणि ज्या दिवशी ब्लॉग येणार आहे त्याच दिवशी बड्डे आहे त्याचा. सो सगळ्यांनी त्याला बड्डेचा विश करा आणि खूप खूप आशीर्वाद द्या. तर आता मी चालली आहे त्याच्यासाठी कपडे घ्यायला. टी शर्ट त्याच्याकडे आहे पण त्याच्याकडे टी शर्ट नाही आहे. सो मी बोलली माझ्याकडनं गिफ्ट मला तुला द्यायचं आहे, तर मी त्याच्या खूप मागे लागली, चल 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 करून. तर आता आम्ही निघतो आहोत, तर काय घेते ते तुम्हाला मी दाखवेन आणि आल्यानंतर मग आम्ही सुजाताकडे जाणार आहे. सो चला, तर आम्ही आता निघालो आहोत आणि काय घेईन ते तुम्हाला गेल्यावर दाखवते. तर गाईज आलेलो आहोत आम्ही आर मॉलला. आर मॉलला बघतोय माझ्या नवऱ्याला काय आवडतं आणि आवडेल ते मी तुम्हाला दाखवेन माझ्याकडनं गिफ्ट. तर चला, तर शोधतोय काय पाहिजे.
अशा नेकमध्ये एक घेतलंय आणि असा घेतलाय, हा एक घेतलाय, दोन घेतलेत. तर आता एक एक जीन्स घेतली आहे त्याला, त्याला मागे लागले घे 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 करून, तर जीन्स घेतली आहे. बघू, गेलाय ट्रायल रूममध्ये चेंज करायला, बघू. घेतली आहे. आमची शॉपिंग झाली आहे माझ्या नवऱ्याची आणि आता चाललो आहोत घरी, कारण प्रमीला माझी वाट बघते. कारण तुम्हाला बोलली मी आम्हाला जायचं आहे बड्डेला, तर डायरेक्ट आता तुम्हाला मी तिथेच भेटते. सो कपडे घेतले तर चला. प्रमीला भेटले, मलाच नाही माहिती. सातवा <laughs> सातवा माळा आहे बघ. सगळ्याजणी आम्हाला शिव्या घालतायत कारण आम्ही लेट लेट पोचतोय. तर आता बघू. आणि माझा अवतार बघा, तशीच आले, चेंज करायचे होते कपडे. हा हा चेंज साडी लागली. तर चला तिथे घरी गेल्यावर भेटतो. बाबू माझ्या हातात आहे, एकटाच बाबू आहे, गोंडा गोंडा. आणि सगळ्याजणी वाट बघत होत्या, तर चला. हो हो, खूप दिवसांनी. आणि आगाव ए सगळ्यांनी प्लीज हाय कराल का? हाय कर.
चल तिला दे, चल इकडे.
आणि बर्थडे गर्ल सगळ्यांना, सगळ्यांनी सुजाताला खूप खूप विश करा, छान छान शुभेच्छा द्या.
हाय. खोटी मावशी देव घेऊन गेली.
चला. Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sujata, happy birthday to you. असं नाही
आवाज कॉपीराईट कॉपीराईट क्लेम येऊन द्या.
बस झाला. आणि आम्ही बसलो आहोत आता खायला. बर्थडेचा केक कटिंग झाला आहे.
म्हशीनो खायला बसल्या मग गिफ्ट कोण माझा बाप देऊन येणार?
हा, तुझ्या बापाला बोलव ना, आम्ही देतो गिफ्ट तुला. ए गिफ्ट द्या. हे बघ आता मला सांग, तू ही प्लेट आमच्याकडे आणून ठेवली आहेस, मग आमचं काम आहे, आम्ही तुला ऑलरेडी गिफ्ट दिलेलं आहे, ते फक्त पाहुणचारासाठी तुझ्या हातात द्यायचंय.
अरे पण तुला दाखवायला लागतं ना. मी चेंज तरी केला असता, घातला तरी असता.
अच्छा हा, ए गाईज, हिला ड्रेस आम्ही जो दिलाय तो घालायचा आहे, तर आता दाखवतो. ए चला, एक हे ग गिफ्ट, हे गिफ्ट.
कशी असं सांगणार तू ब्लॉग ती अशीच सांगणार बघ.
मी अशीच आहे,
ती तिच्या ब्लॉग मध्ये काय बोलेल आणि काय नाही.
हे बघ चालू आहे. तू हे असं का ठेवलंस? आम्हाला संचिता बोली या आणि खा, मग आम्ही बसलो खायला.
मग काय करायला पाहिजे?
मग तू आम्हाला आठवण करून द्यायची होतीस ना, गिफ्ट नाही दिलं.
वा, माझं गिफ्ट मीच आठवण करून द्यायची.
हे मला गिफ्ट द्या रे, गिफ्ट द्या रे, गिफ्ट द्या.
हाय, जय मला
ए चला, ए हात लावा ग तिला, ए गिफ्ट द्या, हात लावा.
ए, उठ रे, उठ.
आम्ही गाईज हिला गिफ्ट देतोय. ओय ओय, परी आलेली आहे आणि परीचा चष्मा काढा आणि का बाबू, चल ये इथे लवकर. <laughs> पहिला नंबर माझी इथे मी टेकून बसणार बस. ए कुठे चाललीस?
माझा ग्लास ज्याला लिपस्टिक लागली आहे.
हॅलो, मग घे ना तू. परी ये.
चेंज करते ना.
हा हा माझा आहे. हा कोणाचा आहे माहिती?
प्रमिला बस. काय काय thank you. माझ्या नानाला एवढं तुम्ही लंगडा करताय ना, टांग टांग बिचाराला टांगेवर. ओ बाबू, ए बो, ए बो. कोण आहे, कोण आहे, ए, ए, कोण आहे? गोंडू डुब ए डुब ए डुब.
मला त्या दिवशी बोलली मी घेते म्हणून. घेते ऑनलाईन. मी तिला बोलली घे.
आली आहे घरी, कपडे बिपडे चेंज केले, फ्रेश झाली आणि भांडी बिंडी होती ती सगळी आवरली आणि आता वाजलेत अकरा. तर असा होता असा होता आजचा दिवस, एकदम छान आणि मस्त. आज आमचं ढोकाईचं स्टॉल आहे गणपती बाप्पाचं, त्याचंही ओपनिंग झालेलं आहे. तर लवकरात लवकर जा आणि तिकडच्या मूर्त्या बुक करा. कोणत्या आवडत आहेत त्या बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. सो मला भेटायचं असेल तर पुन्हा मी सांगते तुम्हाला, मला भेटायचं असेल तर मला कमेंट करून सांगा की कधी येणार आहे तुम्ही, तेव्हा मी नक्कीच येईन तुम्हाला भेटायला. तारीख आणि वार मेन्शन करा. सो येस, आणि आज सुजाताचा पण बड्डे होता, सगळ्यांनी आम्ही भेटलेलो, मजा मस्ती केली आणि आम्ही आता घरी आलो. निघताना सगळ्यांना भेटण्याचा असा व्हिडिओ केला नाही, माझ्या लक्षात नव्हतं असं होतं. सो येस, आजचा ब्लॉग कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. So bye.